Jalgaon जिल्हा खुनाने हादरला. कानसवाड्यातील माजी उपसरपंचाची निर्घृण हत्या. कानसवाडी जिल्हा जळगाव येथील माजी उपसरपंचाची किरकोळ वादातून निर्घृण हत्या झाल्याचा प्रकार शुक्रवारी सकाळी आठ वाजता उघडकीस आल्यानंतर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ही घटना घडल्यानंतर जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांची गर्दी झाली होती. युवराज सोपान कोळी वय वर्ष पस्तीस राहणार कानसवाडी जिल्हा जळगाव असे मयताचे नाव आहे. युवराज सोपान कोळी हा तरुण आपल्या आई वडील, तीन मुलं, पत्नी यांच्यासह भादली येथे वास्तव्याला होता. शेतीचे काम करून तो आपला उदरनिर्वाह करत होते. युवराज कोळी यांचे गुरुवारी रात्री काहींसोबत वाद झाला होता. या वादातून अज्ञात तीन जणांनी चाकू आणि चॉपरने वार करून खून करण्यात आला. ही भयंकर घटना काही शेतकऱ्यांच्या समोर घडल्याने त्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. तोपर्यंत मारेकरी पसार झाले होते. युवराज कोळी यांनी तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. यावेळी नातेवाईकांनी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रचंड गर्दी करत आक्रोश केला होता. मय्यत हे शिंदे गटाचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
कानसवाडी या ठिकाणी अ, माजी उपसरपंचाचा खून झालेला आहे. नेमकं काय अपडेट आहे, काय कारवाई सुरू?
आज सकाळी साधारणतः आठ सकाळी आठ वाजता कानसवाडी आणि कडगाव या रस्त्यावरच रस्त्याजवळ एका शेतामध्ये युवराज सोपान कोली वय पस्तीस वर्ष यांचा खून झाले होते. खून करणाऱ्या आरोपींचं नाव आहे भरत पाटील, देवा पाटील, हरीश पाटील. अ, तीन आरोपींनी त्यांना स्टॅबिंग करून त्यांना खून केले होते. त्याच्यापैकी भरत पाटलांचा अटक झालेलं आहे. अ, अ, त्यांचा ही जे खून करण्याचं कारण त्यांना एकतीस डिसेंबर रोजी अ, ही जे आरोपी आहे त्यांचा एक एफ एल थ्रीचा परमिट आहे आणि त्यांना एक अ, पोट- डाबा आहे, त्या ठिकाणी त्यांचा काहीतरी वाद झाला होता. नंतर कालच्या दिवशी देखील काहीतरी वाद झाला होता म्हणून माहिती पडत आहे. त्या कारणास्तव आज सकाळी त्यांना खून केलेला आहे असं आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणखीन एक्झॅक्टली काय कारण आहे या विषयावर आमचा तपास चालू आहे.
सर, हे जे आरोपी आहेत यांची काही क्रिमिनल हिस्ट्री आहे?
ही ते तिन्ही आरोपी आहेत, तिन्ही आरोपींचा आमच्याकडे काही क्रिमिनल हिस्ट्री सापडलेली नाही.
हे शिवसेनेचा एक अ, उपसरपंच आणि सध्याचा तो ग्रामपंचायतचा सदस्य होता आणि सकाळी आठ वाजता त्याचा खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता अं, काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही. आता ते मी तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात येईल की काय कारण आहे, पण झालेली घटना फार वाईट आहे.
आरोपींना शिक्षेची मागणी केली जाते. परिवाराच्या वतीने आक्रोश केला जातोय की कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. सगळ्या अनेकांच्या समोर हत्या केली.
आता आठ वाजता सकाळी ती हत्या शेताच्या इथे झालेली आहे. मूळ कारण काय अजून काही ते लक्षात आलेलं नाही. आता गेल्यानंतर लक्षात येईल.
आहे गाव कोणतं तुमचं आणि काय?
गाव कानसवाडे, शिवार कानसवाडा. मयताचं नाव युवराज सोपान कोळी. भरत पाटील यांनी तिन्ही बापलेकांनी येऊन जीवितहानी केलेली आहे. त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांचे पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला.
पण हे सगळं कशामुळे झालं? कारण काय असेल?
कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं तेव्हा त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा. त्यांनी बा तिन्ही बापले घेऊन यांना धमकावायचे ते.
काही तर कारण असेल ना वादाचं?
तर ते आता आपण काय,
जेवणावर असेल.
तुम्ही प्रत्यक्ष काय बघितली नेमकी घटना?
त्यांनी तिन्ही बापलेकांनी मारलं हे बघितलं. मी शेतात झालो.
काय कशाने मारलं?
चापर आणि एक चाकू होता त्यांच्यापाशी, एक दंडा होता, दंडा पण आहे शेतामध्ये वाटतं.
आणलाय.
कोणी मदतीला आलं नाही वाचवायला काय?
मध्ये तिथे सर्व शेतकरी आले ना तिथं, मी सुद्धा बैलगाडा सोडून पडत पडून गेलो तिथे.
शाना.
त्यांनी त्यांचं मर्डर त्यांनी तीनशे दोन व्हायला पाहिजे, त्यांचं फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
त्यांनी फाशी व्हायला पाहिजे.
नाही तर आम्ही रस्त्यावर बसतो इथं.
नाही तर देशमुख सारखं असंच होत राहील परत.
हां, इथं रस्त्यावर बसतोय, इथे शिवपिरीत हलणार नाही इथून. जे होईन ते बघू आता.
त्यांच्या मग कोणती मंत्री ते बी पाहू पुढे जायचे काय आता.
हां,
व, अं, आपण कोण त्यांचे जे मयत आहे?
चुलत भाऊ.
किती वाजेची घटना आहे?
आठ आठ सव्वा आठची घटना आहे.
तुमचं नाव काय आहे?
महेंद्र दौलत कोळी, राहणार कानसवाडा.